अनेक योजना झाल्या, घरकुल योजना झाली. म्हणजे मागे ज्यावेळेस शासन आपल्या दारीचा कार्यक्रम झाला त्या दुसऱ्या दिवशी एबीपी न्यूजने एक त्यांनी डॉक्युमेंटरी केली की एकट्या भंडारा जिल्ह्यामध्ये दोन लाख लोकां म्हणजे एकूण दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस एक दोन लाख लोकांचा दोन लाख लोक लाभार्थीच्या यादीमध्ये आले, दोन लाख लोकांना वैयक्तिक लाभ मिळाला. आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये अडीच लाख लोकांना त्याचा लाभ मिळाला. आता पन्नास हजार तुम्ही आमगाव विधानसभेचे जर केले तर या एकट्या लोकसभेमध्ये चार लाख लोकांना या पाच वर्षात आपल्याला या पाच वर्षात चार लाख लोक आपले लाभार्थी झाले, ज्यांनी कोणत्या ना कोणत्या सरकारी योजनेचा फायदा घेतला. मागच्या वेळेस आपल्याला साडेसहा लाख मतं भेटले, सहा लाख चौतीस हजार. आणि हे त्या चार लाखांपैकी जर दोन लाख जर आपल्यामध्ये जर वाढले तर आपण साडेआठ लाखाच्या जवळपास जाऊ. आणि त्या उलट काँग्रेस पक्षाने पाच वर्षात काहीच केलं नाही. महायुतीच्या आपले उमेद लोकप्रिय उमेदवार सन्मान्य सुनील भाऊ मेंढेंच्या कार्यालयाच्या उद्घाटन मध्ये इथं आपण सर्व आलेलो आहे. आणि आजपासनं खऱ्या अर्थाने आपल्या या साकोली विधानसभेची निवडणुकीचा प्रचार आजपासून सुरू झालेला आहे. आणि मागील दहा वर्षापासून अनेक कामं आपल्या देशामध्ये माननीय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदींच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. अनेक विकास कामं, जर मी जर सगळे विकास कामं मोजत बसलो तर किमान दोन तास लागणार सगळे विकास कामं मोजायला. रस्त्यांचा माननीय नितीनजी गडकरींच्या माध्यमातून रस्त्यांचा इन्फ्रास्ट्रक्चर असो किंवा इतर अनेक कामं असो, आपल्या देशाची सुरक्षा असणार किंवा अनेक कायदे असणार जे मागील सत्तर वर्षापासून झाले नाही ते सर्वच कामं असे मागील दहा वर्षात झाले.